नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
रायते येथे अखंड हरिणाम सप्ताहाची हबप विश्वनाथ महाराज वारिंगे यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता. सालाबादप्रमाणे रायते तालुका कल्याण येथे हनुमान जयंतीनिमित्त अर्थात रामनवमी ते हनुमान जयंतीपर्यंत अखंड हरिणाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहाचे 27वे वर्ष असून या 27 वर्षात महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांनी हजेरी लावली होती. यामध्ये कीर्तन केसरी हबप पांडुरंग महाराज आव्हाड, हबप मठाधिपती माधव महाराज घुले, थोर प्रबोधनकार हबप निवृत्ती महाराज इंदुरीकर, रामायणाचार्य हबप विश्वनाथ महाराज वारिंगे इत्यादी कीर्तने गाजली म्हणून रायते गावचा सप्ताह नावारूपाला आला. शिवाय हनुमान जयंती दिवशी मोठी यात्रा भरते. यावर्षी देखील 7 दिवस पारायण, प्रवचन, हरिपाठ, जागर, भजन असे भरगच्च कार्यक्रम झाले. यावेळी भाविकांनी श्रवणाचा लाभ घेतला आणि 13 एप्रिल रविवार रोजी सकाळी 9:30 ते 11:30 वाजता रामायणाचार्य हबप विश्वनाथ महाराज वारिंगे, पाले अंबरनाथ यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता झाली. यावेळी आलेले मान्यवर तसेच 7 दिवस अखंड सेवा करणाऱ्या सेवाधारी भाविकांचा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला व कडक उन्हाळा असून देखील मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी व परिसरातील नागरिकांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला आणि सप्ताहाची सांगता झाली. परंतु श्रद्धेची सांगता संपत नाही. गोवेली येथे मोठा सप्ताह घेण्याचे ठरविले आहे, परंतु सर्वांची साथ हवी. किमान 50,000 भाविक हवेत. दररोज 5,000 पारायणासाठी 5,000 विनेकरी असे वारिंगे महाराज यांनी सांगितले. तारीख निश्चित नाही.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.